नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या धानोरा मोगल ते कंझरा या रोडवर दिनांक सत्तावीस डिसेंबरच्या मध्यरात्री पे पेट्रोलिंग करीत असताना गुप्त माहिती मिळाली असता अवैधरित्या विनापरवाना महिंद्रा बोलेरो पिकअप गाडी क्रमांक सत्तावीस एक्स आठ चार एक आठचा चालक अधिक बेग रुस्तम बेग मिर्झा, राहणार फुबगाव, तसेच एम एच सत्तावीस बी एक्स शून्य शून्य पाच एक चालक नामे सलीम शहजाद साबीर खान, वय वर्ष चोवीस, राहणार कुरेशीपुरा, नांदगाव खंडेश्वर हे दोघे गोवंश जातीचे दहा जनावरे कोंबून येत असताना रस्त्यात आढळून आले. पुढील तपास ठाणेदार विशाल पोळकर तसेच police head constable Rajesh Hire हे करीत आहेत. दाखल अधिकारी संगीता पोहकार यांनी प्राण्यांचा छळ कलम एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी तसेच पाच पाच ए महाराष्ट्र पशु संरक्षक कायदा अधिनियम अकरा एक सी, अकरा जी, अकरा डी हे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. एएस न्यूज महाराष्ट्राकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.